Shree Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ती म्हणजे गुरुवारची, म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवार. मार्गशीर्ष गुरुवार आता जवळ आलेले आहेत. आता त्याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज इथे सांगणार आहे. तर यावेळेस 4 गुरुवार येत आहेत. 4 गुरुवार म्हणजे पहिला गुरुवार येतो तो 5 तारखेला, दुसरा गुरुवार येतो तो 12 तारखेला, तिसरा गुरुवार येतो 19 तारखेला आणि चौथा गुरुवार येत आहे तो 26 तारखेला येतोय. चौथा गुरुवार पुन्हा एकदा सांगते, 9 तारखेला पहिला गुरुवार येतोय आणि 5 तारखेला 5 डिसेंबरला पहिला गुरुवार येतोय. त्यानंतर 12 तारखेला दुसरा गुरुवार येतोय, 19 तारखेला तिसरा गुरुवार येतोय आणि 26 तारखेला चौथा गुरुवार येत आहे. महालक्ष्मीची पूजा आपल्याला समर्पित म्हणजेच महालक्ष्मीला समर्पित अशी ही एक कालावधी असतो. याच कालावधीमध्ये दत्त जयंती, चंपाषष्ठी हे सर्व काही येते. आपल्याला गुरुचरित्राचे सुद्धा पारायण करायचे आहे. त्यावरच वेगळा व्हिडिओ मी अवश्य करेन. चॅनलवर नक्की कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला हे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. त्याचबरोबर अखंड लक्ष्मी घरात राहण्यासाठी हे जे मार्गशीर्ष महिन्याचं गुरुवारचं व्रत आहे ते केले जाते. आपल्या घरामध्ये वर्षभर लक्ष्मी स्थिर राहावी म्हणून जसं आपण वैभव लक्ष्मीचं व्रत करतो तसंच हे गुरुवारचं वर्षातून एकदाच येणारे व्रत करता येते. त्याचप्रमाणे वर्षातून एकदाच नव्हे तर हे सुद्धा व्रत कायमस्वरूपी केले तरीही चालते. अगदी प्रत्येक गुरुवारी हे व्रत केले, वर्षभर हे व्रत केले तरीही चालते. फक्त त्याच्याबरोबरच मग स्वामींचे 11 गुरुवार आपल्याला करता येत नाहीत, दोन्ही एकत्र करता येत नाहीत. तर 11 स्वामींचे गुरुवार करायचे किंवा महालक्ष्मीचे 11 गुरुवार करायचे, दोन्हींपैकी एक काहीतरी करायचं. किंवा मग गुरुवारी आपले स्वामींचे गुरुवार असतात, महाराजांचे जे करायचे आहेत ते शुक्रवारी वैभव लक्ष्मीची पूजा करायची. दोन्ही लक्ष्मींची पूजा आहेत, दोन्हींच्या हातनं घडेलच. आपल्याला गुरुवारला आपल्या महाराजांची जी पूजा, नामस्मरण, आपले अध्याय आपण 21 वाचतो ते सगळं काही करायचं. गुरुवारला वैभव लक्ष्मीची पूजाही करायची. दोन्ही याला उपवासाचं बंधन नाही. ज्यांना झेपत नाही त्यांना म्हणजेच तब्येतीमुळे होत नाही त्यांनी उपवास न धरता सुद्धा हे दोन्ही व्रत करू शकतात. फक्त कांदा लसूण खायचं नाही, नॉनव्हेज तर नावही घ्यायचं नाही. कांदा लसूण त्या दिवशी खायचं नाही जे गुरुवार शुक्रवार सात्विक आहार, वरण भात वरण, एखादी पालेभाजी पोळी खाऊन तुम्ही हे व्रत धरू शकता. उपवास न धरता ज्यांना उपवास धरायचा आहे, गुरुवार ज्यांना धरायचे आहेत ह्यांचे महालक्ष्मीचे आज आपण बोलणार आहोत. महालक्ष्मीचे गुरुवारबद्दल तर हे जे उपवास आहेत ते फलाहार करूनच केले जातात. म्हणजेच फळं खा, सफरचंद, केळ, एक ग्लास दूध प्या किंवा लस्सी प्या, ताक प्या. शक्यतो या उपवासाला खिचडी खायची नसते.
म्हणजेच मी तर बिलकुलही खिचडी खात नाही, सफरचंद खाते, केळी खाते, पचत नाही, पचत नाही म्हणजेच मला सर्दी होते, त्यामुळे मी सफरचंद खाऊन हा उपवास करते, खिचडी बिलकुलही खात नाही. ह्याही दोन कारण आहेत खिचडी या उपवासाला. असं या ग्रंथामध्ये आहे की उपवास फलाहारच करावा. दुसरं कारण की ॲसिडिटी, अत्यंत जास्त ॲसिडिटीकारक साबुदाणा असतो. साबुदाण्यामध्ये आणि शेंगदाण्याच्या कुटामध्ये आणि हिरव्या मिरचीमध्ये किंवा तांबड्या तिखटामध्ये पित्त होण्याचे अनेक गुण असतात. त्यामुळे आपल्याला उपवासच करायचा आहे तर तो एक दिवस आपल्या पोटाला पूर्ण आराम द्या. लिक्विड घ्या, काही हरकत नाही, काहीही होत नाही. वर्किंग असाल अवश्य खिचडी खा, पण तुम्ही तुमच्या तब्येत सांभाळून जे काही करणार आहात ते करा. आता 26 तारखेला जो गुरुवार येत आहे त्या दिवशी आहे सफल एकादशी. एकादशीचे दोन्ही उपवास एकत्र आलेले आहेत. म्हणजे ज्यांची एकादशी असते, ज्यांनी एकादशी पण धरायची आहे आणि गुरुवार पण धरायचा आहे. आता मासिक धर्म शुभ आला म्हणजे समजा मासिक धर्म जर आला तर तुम्ही पुढे एक गुरुवार अजून कंटिन्यू करू शकता. म्हणजे 4 संपल्यावर सुद्धा 5वा तुम्ही करू शकता. आणि प्रत्येक महिलेचा आपल्यावर एक गुरुवार जो असतोच तो कुणीही असू देत, म्हणजे 4ही गुरुवार मिळतात अशी एखादी महिलाच असेल जिची सायकल थोडीशी इनबॅलन्स असते. मात्र आपल्यासारख्या म्हणजेच ज्यांना रेग्युलर सगळं असतं, एक गुरुवार हा जातोच, मग तो पुढे धरावा. मात्र 4 गुरुवार कसेही करून पूर्णच करावेत आणि त्यानंतरच हे व्रत सोडावं आणि त्याचे उद्यापनही करावे. आता अजून तुम्हाला सांगते, ज्यांना नव्याने सुरू करायचं आहे त्यांनी सुद्धा या मार्गशीर्षमध्ये नव्याने सुरू करू शकता. 1 ते 2 वर्ष तुमचं गॅप पडला असेल तरीही तुम्ही करू शकता. असं कुठेही लिहिलेलं नाही की ताई गेल्या वर्षी उपवास सुटले मग यावर्षी काय करू, मग मी काही आपल्याला शिक्षा होईल का, असं काही नसतं. तुम्ही कोणीही हे गुरुवार 11 गुरुवार 11 गुरुवार धरा किंवा मग हे 4 गुरुवार धरा. आता जे येतात या महिन्याचे हे 4 गुरुवार तुम्ही अवश्य धरू शकता. आता पिरियड, डिलिव्हरी किंवा गॅप पडला तुमचा तरीसुद्धा तुम्ही हे उपवास धरू शकता. अगदी अवश्य हे उपवास तुम्ही धरू शकता. पहिला गुरुवार चुकला असेल तर पहिला समजा पिरियड आला असेल तर दुसरा गुरुवार पूजा करा. पहिल्या वेळेस नाही आला म्हणून दुसऱ्या वेळेस पिरियड आला तर दुसऱ्या गुरुवारी तर तिसरा गुरुवार धरा, चौथा गुरुवार धरा आणि पहिला गुरुवार धरा आणि त्यानंतर महिना संपल्यावर येईल तो एक गुरुवार धरा. म्हणजे कसेही करून तुमचे 4 गुरुवार झाले पाहिजेत. आता स्वामींचे व महाराजांचे गुरुवार आणि हे गुरुवार एकत्र गृहीत धरता येत नाहीत. सेवा सगळ्या करू शकता पण हे 4 गुरुवार तुम्हाला वजा करावेचे आहेत 11 गुरुवारमधून आणि पुढे मग कंटिन्यू करायचे आहेत. काहीही बिघडत नाही. असे मोजून मापून सेवा करून धरूही नका. 4 गुरुवार आपल्याकडून महाराजांना एक्स्ट्रा झाले तर आपल्याला त्याचे चांगलेच फळ मिळेल, काही वाईट फळ मिळणार नाही. त्यामुळे मग 11 गुरुवार त्यात धरू नको.
मग कसं करू? असं करायचं नाहीये आपल्याला. त्याचप्रमाणे कोणीही काहीही अडचण आली, तुम्हाला कुठे जायचं, कुठे काय किंवा पिरियड असेल तर तुम्ही गॅप मात्र धरू शकता. या पूजेची जी मांडणी आहे ती फक्त चारही गुरुवार आपल्याला घरातच करायची आहे. कुठे माहेरी गेलात, कुठे गेलात तिथं असं केलं करायचं नाही. आपल्याला घरामध्येच प्रत्येक गुरुवारची मांडणी आपल्यालाच करायची आहे. मांडणीचे वर्णन तुम्हाला थोडक्यात सांगते, त्याचा आपला व्हिडिओ तर नक्कीच येणार आहे. काही नाही, एक लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला हवी आहे. एका चौरंगावर लाल वस्त्र, लाल वस्त्रच घ्यायचं आहे, कारण माता लक्ष्मीला ते आवडीचा रंग आहे. त्यानंतर तुम्हाला एका लाल वस्त्रावर तुम्हाला तांदळाची रास, त्यावरती कलश, कलशात पाणी, पाणी व त्यात नारळ, त्या पाण्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, त्याचप्रमाणे दुर्वा आणि हळद कुंकू एवढे त्यामध्ये अक्षदा एवढे तांब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. खालून वरती अशा 8 दिशेला 8 रेषामध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकामध्ये बिंदूही काढायचे आहेत. कडेला 2 रेषा, मग त्याचा मुखवटा वगैरे लावू शकता, नसेल तरीही चालतो. असं काही नाही की मुखवटा लावलाच पाहिजे, नसेल तरीही चालतो. असेल तर थोडा शृंगार करता येतो, नथनी घालता येते, त्यात नथ घालता येते, त्याचप्रमाणे मंगळसूत्रही घालता येतं, सगळं काही व्यवस्थित कानातलंही घालता येतं. म्हणून मुखवटा शक्यतो असेल तर बघा, नसेल तर हरकत नाही. काही ठिकाणी मुखवटा घालण्याची पद्धतही नाही, तर आपल्या घरातल्या परंपरा मोडून काहीही करायला जाऊ नका. आपल्या घरात जशी परंपरा असते तशीच पूजा आपल्याला करायची आहे. आता या तांब्यामध्ये 5 पत्री घालायच्या आहेत. आता तुम्ही म्हणाल, ताई शहरात आमच्याकडे 5 पत्रीच मिळत नाहीत. अशा वेळेस विड्यांची पाने किंवा आंब्याची पाने, 5 विड्यांची पाने तर सगळीकडे उपलब्ध असतात. म्हणजेच खाऊची नागवेलीची पानं ज्याला म्हणतात ती सगळीकडेच उपलब्ध असतात आणि ही पानं ज्यामध्ये घालायची आहेत. नंतर लक्ष्मीचा फोटो किंवा लक्ष्मीची मूर्ती ठेवायची आहे. सगळ्यात आधी दीप प्रज्वलन, गणपती पूजा आणि त्यानंतर या मार्गशीर्ष लक्ष्मीची पूजा आणि त्यानंतर Mahalaxmi vrat कथामधली व्रत आपल्याला वाचायचे आहे. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये जे महालक्ष्मी अष्टकम माझं तर खूप वेळा आवडीचं आहे, हे नमस्कार महामाये श्रीपीठे सूरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते, खूप खूप सुंदर आहे. हे तुम्हाला 11 वेळा म्हणायचं आहे. जर तुम्हाला व्रताचं संपूर्ण फळ हवं असेल तर बघा, करून अवश्य अजून तुम्हाला काही अडचणी असतील तर मी तुम्हाला सांगेन. काहीही तुम्हाला वाटलं काय करायचं आता, अजून एक प्रश्न येऊ शकतो, गरोदर महिला एवढं वर्ष तुम्हाला 3 महिन्याच्या पुढे किंवा कितीही महिने झालेले असतील तर एवढे वर्ष गॅप धरा, कारण सगळ्यांना पाहिलं आपल्याला प्रायोरिटी द्यायची आहे. आपल्या बाळाला पोटात वाढणाऱ्या म्हणजे बाळाला आपल्यामुळे जळजळ, पित्त हे त्रास नाही झाले पाहिजे. त्यामुळे तुम्ही एवढं वर्ष खा प्या, फक्त व्रत मांडणी करा, कथा वाचा, देवालाही कळतं की कुणाकडून करून घ्यावं. त्याचप्रमाणे आजारी असाल, कोणतेही औषध चालू असतील, उपवास धरू नका. असं काही नाही की धरलाच पाहिजे. हा, मात्र त्या दिवशी नॉनव्हेज घरामध्ये झालं नाही पाहिजे, कांदा लसूण घरामध्ये तुम्ही खाल्लाही नाही पाहिजे. एवढं फक्त सांभाळायचं आहे. माझ्या मते मी सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला दिलेली आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. Shree Swami Samarth. हर हर महादेव. जय माता लक्ष्मी.